हॅलो, नमस्कार. आज आपण बघणार आहोत कोणत्याही हार्मफुल केमिकल्स आणि प्रिझर्वेटिव्ह शिवाय पीनट बटर हे घरच्या घरीच कसं बनवायचं ते. त्याचप्रमाणे सर्वांना आवडतील असे तीन वेगळे वेगळे पीनट बटरचे फ्लेवर्स जे मार्केटमध्ये अवेलेबल आहेत ते कसे बनवायचे हे जाणून घेण्यासाठी ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे पीनट बटर जर आपण घरी बनवलं तर बाजारात मिळणाऱ्या पीनट बटरच्या किमतीत सहा पट पीनट बटर बनवून घरीच तयार होतं. तर हे हेल्दी आणि क्रीमी तसंच टेस्टी लागणारं पीनट बटर घरच्या घरी कसं बनवायचं ते चला बघूया.
हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आम्ही तिघी आणि Recipes.
अशाच छान छान Recipes पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा
आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल.
पीनट बटर बनवण्यासाठी हे मी सातशे पन्नास ग्रॅम शेंगदाणे घेतले आहेत. आता काय करायचं ते बघूया. हे शेंगदाणे आपण खरपूस असे भाजून घेणार आहोत. असे सतत ढवळत आपल्याला हे एकसारखे सर्व शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजण्यासाठी सर्व शेंगदाणे एकसारखे भाजले जाण्यासाठी एक महत्त्वाची टिप म्हणजे शेंगदाण्यांना थोडासा पाण्याचा हात लावायचा, म्हणजे शेंगदाणे व्यवस्थित भाजले जातात. थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं, एकदम जास्त पण पाणी नाही टाकायचं, किंवा शेंगदाण्यांना तुम्ही असं थोडा पाण्याचा हात लावून घेतला तरी चालेल. मीडियम गॅसवर आपल्याला हे शेंगदाणे व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. सातशे पन्नास ग्रॅम शेंगदाणे घेतले, ते मी थोडे थोडे करून भाजून घेणार आहे. सगळे एकत्र नाही घालायचे. आणि ह्या शेंगदाण्यांवर थोडा असा टोस्टेड रंग आला ना की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तोपर्यंत आपल्याला हे मीडियम गॅसवर असं सतत ढवळत असं भाजून घ्यायचंय. ढवळत राहिला ना चमच्याने की शेंगदाणे सगळे एकसारखे भाजले जातात. सर्वजण ब्रेकफास्टसाठी म्हणा किंवा खाण्यापिण्याच्या गोष्टींकडे बघण्याच्या दृष्टीने हेल्दी झाले आहेत, सगळे हेल्थ कॉन्शियस झाले आहेत, तर सगळे हेल्दी ऑप्शन शोधत आहेत. तर बाजारातून मिळणाऱ्या कोणत्याही स्प्रेडपेक्षा हेल्दी असं हे पीनट बटर आपण घरीच बनवणार आहोत. पीनट बटर हे मार्केटमध्येही मिळतंच, पण त्याच्यामध्ये खूप सारे प्रिझर्वेटिव्हज असतात आणि ते काही आपल्यासाठी हेल्थसाठी अजिबात चांगले नसतात. जर जर आपण हे घरीच बनवलं तर हे अत्यंत टेस्टी आणि हेल्दी होतं. म्हणून आज आपण हे बघणार आहोत. आणि ह्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चार प्रकारचं पीनट बटर, चार प्रकारचं म्हणजे चार फ्लेवरचं पीनट बटर कसं बनवायचं ते दाखवणार आहे. सो ते बघण्यासाठी ही व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. बघा, शेंगदाण्यातून असा आवाज येत आहे, म्हणजे ऑलमोस्ट आता हे शेंगदाणे आपले भाजत आलेले आहेत. आता हे आपल्याला थोडेसे अजून भाजून घ्यायचे आहेत.
आता बघा, हे आपले शेंगदाणे खरपूस असे भाजून झाले आहेत. आता हे आहेत. आता मी हे एका वाडग्यात काढून घेणार आहे. आपल्याला ह्याच्या साली काढून घ्यायच्या आहेत. हे आपले एका बॅचचे शेंगदाणे भाजून झालेत. वाडग्यात काढून घेतोय. तुम्ही परातीत किंवा एका ताटातही काढू शकता. बॅचमधले आपले शेंगदाणे छान असे खरपूस भाजून झाले आहेत. हे कोमट झाल्यावर आपल्याला याच्या साली काढून घ्यायच्या आहेत. तर आता हे थोडे कोमट होण्यासाठी आपण पाच मिनिटं ठेवूया. आता मी या शेंगदाण्यांवर एक असा किचन नॅपकिन ठेवणार आहे आणि असे आपल्याला हाताने चोळून या शेंगदाण्याच्या सर्व साली काढून घ्यायच्या आहेत. असं जर तुम्ही केलं तर हाताला भाजणार नाही आणि शेंगदाण्याच्या साली अगदी व्यवस्थित निघतात. व शेंगदाणे भाजून झाल्यानंतर त्याच्या सगळं सर्व साली मी काढून घेतलेत. बघा, अगदी व्यवस्थित असे आपले शेंगदाणे भाजून झाले आहेत. आता आपण याचं पीनट बटर बनवायला घेणार आहोत.
आमच्या व्हिडिओंना लाईक करा.
रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा.
आणि व्हिडिओज तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.
पीनट बटर बनवण्यासाठी मी हे शेंगदाणे एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले आहेत. हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यात थ्री फोर्थ किंवा अर्धेच भरून घ्यायचे आहेत. संपूर्ण मिक्सरचं भांडं भरून घ्यायचं नाहीये. आपल्याला हे शेंगदाणे आपण जसं शेंगदाण्याचा कूट करताना पल्स मोडवर मिक्सर फिरवतो त्याचप्रमाणे पल्स मोडवर दोन तीनदा फिरवून घ्यायचे आहेत. आता मी हे शेंगदाणे मिक्सरला फिरवून घेते. मी हे शेंगदाणे मिक्सरला तीन ते चार वेळा पल्स मोडवर फिरवून घेतले आहेत. हे असे बारीकसर झाले आहेत. आपल्याला पीनट बटर बनवण्यासाठी पल्स मोडवरच शेंगदाणे फिरवून घ्यायचे आहेत. आता मी परत एकदा दोन तीन वेळा हे फिरवून घेते. परत एकदा मिक्सरला हे फिरवून घेतले. आता आपला प्रॉपर असा शेंगदाण्याचा कूट बनून तयार आहे. आता मी ह्यातला थोडा कूट बाजूला काढून ठेवणार आहे. जे आपलं क्रंची पीनट बटर आपण बनवणार आहोत त्यामध्ये हा कूट टाकायचा आहे, त्यामुळे ते पीनट बटर खूप टेस्टी लागतं. तर ह्यातला मी तीन ते चार चमचे कूट असा बाजूला काढून ठेवते. हे असं क्रंची पीनट बटर आमच्याकडे सगळ्यांना आवडतं. हे बघा, आता हा कूट मी बाजूला काढून ठेवते. मग जेव्हा पीनट बटर बनेल तेव्हा आपण हे त्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आता आपण हे पल्स मोडवर परत एकदा फिरवून घेणार आहोत. आता बघा, हे मी अजून एकदा मिक्सरला फिरवून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता आता आपले शेंगदाणे एकदम मिळून आले आहेत आणि त्याचं बटर रिलीज व्हायला लागलं आहे. आपण ह्यामध्ये या स्टेजला एक चमचाभर तेल घालून घेणार आहोत, त्यामुळे हे इमल्सिफाय व्हायला मदत होते. आणि स्वीटनेससाठी आपण ह्यामध्ये एक चमचा हनी घालून घेणार आहोत. मी एक चमचा तेल घालून घेते ह्यामध्ये.
आणि एक चमचा हनी घालून घेते. तुम्ही तुमच्या गोडीनुसार हनी घालू शकता, पण एक चमचा हनी इनफ होईल. आता बघा, हे मी परत एकदा मिक्सरला फिरवून घेतलं आहे. आता हे सर्व बटर मिळून आलं आहे आणि त्यामध्ये टाकलेलं तेल होतं आणि हनी तेही एकजीव झालं आहे. आता आपल्याला हे मिक्सरला कमी स्पीडवर जास्त टाइमसाठी पल्स मोडवरच फिरवून घ्यायचं आहे, जोपर्यंत याचं पीनट बटर फॉर्म होत नाही. मी हे परत एकदा मिक्सरला फिरवून घेते. हे बघा, आता आपलं पीनट बटर बनून तयार झालेलं आहे. मी हे थोड्या थोड्या वेळासाठी चार ते पाच मिनिटं असं फिरवून घेतलंय. आता हे आपलं पीनट बटर बनून तयार आहे. बघा, मस्त असं स्मूथ झालेलं आहे. बघा, मस्त असं क्रीमी दिसतंय. आता अशा प्रकारे मी उरलेले सर्व शेंगदाण्यांचं असं पीनट बटर बनवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. क्रंची पीनट बटर बनवण्यासाठी हा जो आपण शेंगदाण्याचा कूट बाजूला काढून ठेवला होता तो आपल्याला बनवलेल्या पीनट बटरमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. त्याचे लेयर्स लावून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी मी आधी एक चमचा पीनट बटर टाकून घेते. आता मी सध्या बाउलमध्ये करून दाखवते, पण तुम्ही ज्या भांड्यात स्टोअर करणार असाल, ज्या डब्यात किंवा बरणीत, त्यामध्ये तुम्ही हे करू शकता. आता एक चमचा टाकून घेतल्यावर ह्याच्यावरतून आपल्याला हा शेंगदाण्याचा कूट असा टाकून घ्यायचा आहे आणि मग त्यावर पीनट बटर घालून घ्यायचं. असे लेयर्स लावल्यामुळे पीनट बटर मिक्स करायला इझी पडतं. अशा प्रकारे आपलं क्रंची असं पीनट बटर बनून तयार आहे. ह्याच्यामध्ये जे पीनट्सचे चंक्स येतात ना, त्यामुळे हे बटर खायला खूप टेस्टी लागतं. हे पीनट बटर मी एक चमचा तेल घालून या स्टेजला येईपर्यंत मिक्सरला फिरवून घेतलं आहे. या स्टेजला आल्यानंतर आपल्याला ह्याला फ्लेवर जो द्यायचा आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. आता आपण चॉकलेटचं फ्ले चॉकलेट फ्लेवरचं पीनट बटर बनवत आहोत. त्यासाठी मी इथे कंपाऊंड चॉकलेट बारीक तुकडे करून घेतले आहेत. ह्या चॉकलेटमध्ये ऑलरेडी साखर आहे, म्हणजे हा स्वीट कंपाऊंड आहे चॉकलेटचं, त्यामुळे मी हे असंच टाकणार आहे. जर तुमचं डार्क कंपाऊंड असेल तर तुम्ही ह्यामध्ये एक चमचा हनी घालू शकता. आता हे चॉकलेट ह्यामध्ये घालून मी मिक्सरला फिरवून घेते आणि त्याची कन्सिस्टन्सी आपल्या आधीच्या पीनट बटर सारखी येईपर्यंत आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे.
तर आता हे मी Mixer ला फिरवून घेते आणि कसं बटर बनतंय ते तुम्हाला दाखवते.
अशा प्रकारे आपलं हे पीनट बटर बनवून तयार आहे. बघा किती मस्त क्रीमी दिसत आहे ते. हे एकशे वीस रुपयाच्या शेंगदाण्यांमध्ये सहाशे ग्रॅम टोटल पीनट बटर बनवून तयार झालं होतं. हे आपल्या बाजारात मिळणाऱ्या पीनट बटरच्या तुलनेत सहा पट आहे. हे पीनट बटर बनवण्यासाठी मी एकूण चार चमचे तेल वापरलं होतं आणि त्याचप्रमाणे गोडीसाठी चार चमचे मधही घातलं होतं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मध कमी जास्त घेऊ शकता. त्याचप्रमाणे शेंगदाणे वाटताना मी त्यामध्ये चिमूट चिमूटभर मीठ घातलं होतं. मीठ घातल्यामुळे सर्व चवी बॅलन्स होतात. हे पीनट बटर तुम्ही एखाद्या बरणीत किंवा काचेच्या बॉटलमध्ये भरून तीन महिन्यासाठी फ्रीजमध्ये स्टोअर करून स्टोअर करू शकता. ते चांगलं टिकतं.
आहे क्रीमी पीनट बटर. त्याचप्रमाणे आपण या व्हिडिओत बघितलेले अजून दोन फ्लेवर म्हणजे हे आहे क्रंची आणि क्रीमी पीनट बटर. बघा, हेही खूप खायला छान लागतं. ह्याच्यामधले जे क्रंच आहेत ते खाताना तोंडात आले की खूप टेस्टी लागतं. त्याचप्रमाणे हे आहे चॉकलेट पीनट बटर. हे सगळ्यांचं फेवरेट आहे. तुम्हीही ह्या ह्या प्रकारचं पीनट बटर घरी नक्की बनवून बघा. अशा प्रकारे आपले हे तीन फ्लेवरचे पीनट बटर बनवून तयार आहेत. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डेट्स खजूर घालूनही अशा प्रकारचं पीनट बटर बनवू शकता. अशा प्रकारे तुम्ही तुम्हाला आवडेल त्या फ्लेवरचं पीनट बटर घरच्या घरी नक्की बनवून बघा. बाजारात मिळणाऱ्या पीनट बटरपेक्षा हे खूप छान आहे आणि स्वस्त आणि मस्त आहे. हे पीनट बटर जेव्हा आपण ब्रेड बटर खातो त्याच्यासाठी एक बेस्ट अल्टरनेटिव्ह आहे, कारण हे हेल्दी ऑप्शन आहे. यामध्ये खूप सारे न्यूट्रिएंट्स आहेत. शेंगदाण्यांमधून आपल्याला बी ट्वेल्व, हेल्दी फॅट्स आणि प्रोटीन मिळतं. तर तुम्हीही या पद्धतीने पीनट बटर नक्की बनवा. लहान मुलांनाही तुम्ही चपातीला लावून रोल बनवून हे खायला देऊ शकता. हा एक छान नाश्ता आहे. पीनट बटर पासून अजून कोणकोणत्या छान छान रेसिपी आपण बनवू शकतो हे जाणून घेण्यासाठी आपली नेक्स्ट येणारी व्हिडिओ जरूर पहा. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला ह्यामधलं कोणत्या फ्लेवरचं पीनट बटर आवडलं ते कमेंट करून सांगा. ही व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि हे असं हेल्दी, preservative free आणि कोणत्याही हार्मफुल केमिकल शिवाय पीनट बटर घरच्या घरी तुम्ही बनवा, खा, खाऊ घाला.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.
Subscribe करा.
Subscribe करा.